दिनदिन दिवाळी, गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी
हो.
शिवाळी कोणाच्या मनाच्या
कोणाच्या लक्ष्मणाच्या.
चांग भलं चांग भलं चांग भलं
चांगलं.
ह्यो आपलं म्हातारो आपलं बैल शानू.
चांग भलं चांग भलं चांग भलं.
म्हणजे हे तुम्हाला आमच्या इकडे कोकणातच बघायला मिळेल.
चांग भलं चांग भलं.
क- खाली रा बाबू, सांडगे म्हणत.
सांडगे काय काय ठिकाणी आणि काय काय पातोळे पण बोलतात ना, हो ना भाई?
सांडगे वडे सांग. हम्म.
हां तेच.
हम्म, धर.
म्हणजे हे आज खास असतं कोकणात.
हवा
आम- हे सगळं सगळ्यांच्या घरी आज हे असतं.
हम्म.
सगळ्यांना एक एक
एक एक नाही, दोन दोन खातील तेवढं.
दोन दोन खातील तेवढे. हां भाई स्टार्टिंगला तर एक एक
थांब, हिला आरती करू दे पहिले.
तर काय एक गाडीभर पण खातील.
घातलं नाही.
अगो नंतर का आधी आरती
<laughs>
तो सर खा.
उठ आता मानस लावेल तो.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव राज ठुकरूल. पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी राज या आपल्या चॅनलमध्ये. मंडळी, आज देवदीपावली आहे, त्यामुळे गावाला आलो आहे. म्हणजे दोन दिवस झाले गावाला येऊन, अचानक ठरलं आलो आहे गावाला. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला देवदीपावली म्हणजे कोकणात आमच्या इकडे म्हणजे काही ठिकाणी बैलपोळा हा सण साजरा करतात, म्हणजे बैलांचा. तर आमच्याकडे देवदीपावली हा कोकणात सण खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो, मंदिरात पण, कारण संध्याकाळी यात्रा वगैरे असते, जत्रा.
मंदिरात पण
पण आता संध्या सकाळ सकाळी ना सात वाजता, म्हणजे आज थोडं लेट झालं आहे, आठ वाजता म्हणजे आमच्या इकडे बैलांना कलर वगैरे काढतात शिंगांना, परत बैलाची पूजा वगैरे करतात. ते हुंडे असतात, म्हणजे काय काय ठिकाणी पातोळे बोलतात, असं काय नाही काय ते कसं म्हणजे ब पूजा वगैरे करतात. म्हणजे तो सण म्हणजे आहे ना देवदीपावलीचा देवा म्हणजे ह्याचा बैलांचा सण असतो.
ह्या कोणी आणला चप्पल?
थोडंफार त्यांची पूजा वगैरे के केली आहे. परत कोकणातील ह्या सणाची म्हणजे कसं कसं करतात ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर मंडळी मंडळी लगे रहो कोकणी राज के साथ.
खायला खालता तुझा
खाली उतरत तो वरना कलर.
सोन्या
नाही पातळ नाही.
कलर काम चालू आहे इकडे.
असा काढू सवा इकडनं.
हा सोन्या आहे, सागर, काळ्या, तीन बैल आहेत आमच्याकडे. अजून यांचा काढायचा बाकी आहे.
म्हणजे वासर बडबडले माझ्या वाघाला मुगल्या जाऊ जाऊ दे. आता काय करणार?
झालं याचा
हम्म, हे तर आपटी तू कशी झाला, याचं झाला
जन्मात जुना माणूस होता.
तर
ह्याचं झालं काय मस्त. सोन्या इकडे बघ,
लांब राहा यो.
याचे नको आधी हो, त्याचे कर आधी.
तिथे काय बघ
एक नंबर चालता.
कांद्याची
हो हो
हो रे हो रे हो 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 बा
हो मारी ना आजच्या दिवशी पण म्हणणार नाही मी. हा.
हो.
हो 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 हो.
काय?
सगळ्यात तो शानो बैल आहे सोन्या, पण तो मारूच येता ना.
हा सगळ्यात तो महाराष्ट्राचा, कारण त्याची इथे बॉडी बिडी कसली आहे बघा,
हो तू कशा पुढे जात
जावं लागतं
हट्टी कट्टी.
तूच लाव धर, मग तो पटकन घाबरता माहिती.
हो
हो
हो हो हो हो
हो हो हो
हा जरा भुजरा आहे काळ्या बैल.
हो हो हो
हो हो. हो.
ह्यो मोठो बाजेर.
शिंगा बघा कसली झाली त्याची.
हा गुजरा आहे, अंगाला हात लावायला देत नाही हा बैल.
हम्म.
हा हा कुठं आणलेला हो आपण?
धोपेश्वरात ना.
ढोपेश्वरात ना. तरी नाही म्हटलं तरी दहा वर्ष झाली असतील ना?
दहा का जास्त?
जास्तच,
बावीस वर्ष झाले या.
हा, माझ्या लग्नात तरी बावीस वर्ष झाली.
बावीस वर्ष झाली.
काय येत फिरकेगिरी करतो दादा.
लग्न झाल्यानंतर आणलेला
तेच म्हणतो. नाही होत.
अठरा अठरा एकोणीस वर्ष झाले.
नाही एवढी पण नाही, बारा एक वर्ष झाली असेल ना हो?
त्याला आले अठरा, आता सोनी त्याला
सोनीचा किती आहे? अठरा.
सोनी दोन अडीच वर्षाचा होता आणि ह्यो मोडलो ना पिंटे, तेव्हा मग ह्या आणलेलो.
हा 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 आमच्या घरचा होता आणि हा हा पण आता घरचाच आहे, पण हा विकत आणलेला आहे. हा एक बैल आहे तो. आधी इथे किती होती हो बैल भाई?
इकडच्या बाजू यावा.
होय,
तीन बैल असतात आमचे कायमचे.
नाही नाही कायमचे नाही, आधी याच्या आधी दहा पंधरा वर्षापूर्वी.
चार चार होते.
पंधरा वर्षापूर्वी पंधरा जनावर,
पंधरा
गाय पाड वासरा.
म्हणजे आता पूर्ण वाडा खाली झाला, आता तीनच आहेत.
हो
वाडत भरून ठेवलेले.
मग
ते पण आता कोण नको म्हणतात.
अरे होय होय होय.
तेलियांच्या गायचा कर पण व्हिडिओ कर रे वासराचो.
हम्म.
दूध पितं सकाळी ना, दुधात सोडतं तेव्हा करायचं.
हम्म. आता आपल्या आमच्या वाडीत तर नाही म्हणता तिघा चौघांकडेच बैल आहेत.
इकडे ब्रश भरून दे, इकडनं मी लावतो, नाही तर इकडच्या बाजू येवा. नाही तो कान कशाने भिजलो?
नको, मी आलो तेव्हा ते पाणी धुवलेलं
हा पाणी मारलाय ना,
हो रे
तुझ्या अंगात लागेल, हात आपटील बांगड्यांवर असा केला नाही तो खाली जातात.
बांगड्या मागे घे नाही तर.
हो रे
शिंगा गुळगुळीत मस्त
हो हो
ती घोळतच शिंगा त्या सोन्यासारख्या बैलांची.
कोण आला सकाळी?
हो रे.
तुम्ही आधी खांदू नको, तो आधी भिताय.
कुठं आता मान्यास लावेल तो
राजू सास मारत होतो तेव्हाच पडला. अरे जेवण.
इकडे झालाय ना. हो रे
हो हो हो.
हो.
बाबू लांब राहा, जवळ हातच नको
हो सोने काजू
झाला
लावू त्याचे.
काजू हा झाला काजू.
हम्म.
तू इकडे ये रे.
हो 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 हो
तो काय नाही लावले त्या सोन
आता दोन बैलांचे झालेत, आता
हो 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 हो.
त्याच्या टोपणे.
सागरकडे जाऊया.
तिकडे हो पाटी
झाला ना, ठीक.
ये.
हो पाटी.
पाठीवर एक असो तू ते बाजूने एक असो जाईल.
दादा त्याला तुडवणारच एक दिवस बाहेर पाय शितोडी करून टाकणार पायाची.
ए, सागर. बघणारी मंडळी वाढले. हे बघा इकडे आजीने आहे, इकडे लावण्य आहे, इकडे काके आहे, इकडे
तो बैलांच्या पुढ्यात एकदम तोंडाजवळ राहतो बांधताना पण.
तिकडले तुम्ही धरा येसनो.
काके आहे, दादा आहेत,
हो कपडा घ्यावा.
हो सोना सागर
इकडे काका आहेत. आणि हा तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. बाबू हाय कर, हाय.
युट्यूब चॅनलवर
आम्ही सकाळची आंघोळ करत नाही, संध्याकाळी आंघोळ करतो.
सांग.
वाजलाय व्हिडिओ.
बाबू मला हाय तरी कर सकाळच्या आंघोळवाल्या, हे संध्याकाळच्या आंघोळवाल्या.
हो हो
हो हो हो थांब बाबू.
आम्ही बुवा आता सकाळची कर.
ओ हो ओ हो ओ
बाबू तो बुरशिया माणूस आहे, संध्याकाळची कर.
ही शेंबूड बघ आता.
वर्षात ना एकदाच हा सण येतो बैलांचा, आहे ना? कोकणात खूप जोरात करतात.
तिकडं
गुलाल लावला नाही तो काय कमी.
हो रे.
थांब, दाबून नको धरू,
हे शिंगाच वाकडी आहेत ना.
ती वळत गेली रे.
ए बाबू माचीस काढते.
पहिली लहान असतानाच उभी केलात नाही शिंगा, म्हणून ते
माझ्याकडे नाही.
पाय दिला नसलो ना
झाले ते.
इकडे इकडे बाबू सांगतो काहीतरी.
तर वाट लावून टाकी दिली पायाची. माझ्या चमडी काढला गेल्या वर्षी.
म्हशीसारा एक पाऊल आहे त्यात.
ते खाच्या आहे पडले त्याच्यात ब्रश मार आहे तिकडे आहे तिकडे.
बाबू दे ना. मी बाबू
ह्याची कशी चामडी जाड कडक आहे वाटता, है ना हो?
अरे बाबू पेटवताय
पंडित आहे.
मग हे बघा.
हेच अठरा वर्ष झाली.
पेटवते सगळ्यांना.
सोनी जन्मला, सोनी जन्मूच्या आधी दोन तीन महिने
हम्म.
ये
जन्मलो ह्यो. ह्यो
हा
पेटवतोय मी.
एप्रिलला आणि सोनी जुलैला.
हा तेच म्हणतोय. हो, त्याच्यात आणि ह्याच्यात फरक वाटतं की नाही?
रायत वियाले ह्यो जन्मलो.
ह्या दुधात एक शिंग मोडला नाही या
तू सांगू झालं नाही
हा, जेव्हा झूत लागलं होतं ना तेव्हा मी पण होतो इकडे गावी. शिंकट झालंय.
ना. ह्या पुढं आहे ना एकदम बदबदीत होता मांस पूर्ण.
हा,
मग त्याचं कपडं बांधून ठेवलो हे लावून, हळद लावून.
केवढं तरी डबा आणला, बारका डबा आणायचा तो
गेला
कशा तर मारून टाका तुळशी वेळशीच उरलेला.
कसे होईल कशाच तरी.
उठ रे बाजू.
घट्ट होता ना नंतर
लागलो का तिकडनं?
हे हात लावला भिजून जाईल.
तरी परत लावता येईल.
परत दादा लावलं मग. दादा दादाच्या शिंगाच नाही लावा.
सुकल्यावर परत एकदा लावायचा.
आई मेलं दोन कानाने दोन एक एक धरून.
मंडई कलर काढून झालेला आहे
चल उठा पटरा पटरा, तो बाहेर काढून तर बाहेर सुकला असतं.
तिघांचा पण. बघा आता कसे दिसत आहेत. सोन्या सगळ्यात भारी सोन्या दिसतोय आणि त्याची शिंगा स्ट्रेट आहेत.
गणू उभं राहा, तुम्ही पण घ्यावा रंगून राखणे.
दादा रात्री लावलेलो
बघा, आता काय करणार आहेत?
चला आता पायावर पाणी होत आणि फुलं घाला, गुलाल लावा, गुलाल लावा, फुलं घाला आणि आरती
हा ठीक आहे, आता पूजा वगैरे करायची आहे. गुलाल वगैरे मारायचा थोडाफार, फुलं वगैरे घालायचे आहेत. काळ्या
करा तुम्ही.
बंद काय सगळ्यात या बैलाचं
आम्ही काय बायकांनी करायची असते पूजा ना,
हो हे सांगतात बायकांनी ना मग करतील.
आंधळ्याचे लोकांकडे ना
बायकांनी फक्त शेण काढायचं आणि वाडो झाडायचो.
नाही पूजा करायची.
अगरबत्ती बिडवतात ना
हे चालू आहे तुझ्या आई.
चालेल चालेल, असं काय ना, आपले चालतं.
आणि सगळ्यांच्या ओवाळतात.
कोकणी चॅनल आहे.
अरे ह्यो कपडा घे, हात पुशी,
आणि इकडे हाय नागर आहे.
सगळ्यांच्या.
चप्पल घाल रा, चप्पल कसे काढून ठेवलं.
ह्याचा उपयोग आमच्याकडे शेतीच्या कामासाठी करतात. ह्या साईडला थोडी लाकडं ठेवलेली आहेत.
आरती करतायत.
पाणी
पुढं नाही तर य काय पाणी भरलाय तिथे य.
पाणी पाणी
लावण्य करत आम्ही वर.
तुला अजून आणायला पाहिजे होतं ना
काय हंडावर माणूस
एवढी सकाळी उठून सोनीच्या बापसाची तयारी करूची असताना तर केला नाही असते.
एक किलो सांगितलं, किलो भरतो. दोन कलर मस्त
चप्पल काढा हो.
शर्यतीच्या बैलासनीला करतात तसा.
जिंकल्यावर.
सोन्याच्या सोन्या नाव लिहा सोन्याच्या पाठीवर. हम्म लावा.
हे मुद्दाम टाइमपास करत राहते व्हिडिओ जास्त वेळ येऊसाठी.
अरे मेले व्हिडिओ जास्त झाला.
होय, ह्यांच्या आयडियातून नाही माहिती बाबा.
कागद किती मोठा
नाही, व्हिडिओ आपला पंधरा मिनिटाचाच पाहिजे आपल्यास. आताही चार मिनिटं.
तो कट केलेलो आहे त्यांना.
चला काका चालले आता.
हे घे
अरे पाणी दे,
या आरती
धागान करायचं आहे.
पाण्याचा तांब्या दे.
आरती आरती. फुलं घेतलात काय?
बाबू, चप्पल काढ.
पाणी दे, पाणी दे बाबा, पाणी दे, पाणी दे, पाणी दे.
हो,
हम्म सलाम मारला मी.
चला, हा बुजरा आहे ना, त्यामुळं जास्त जवळ कोणाला जायला देत नाही.
तांदूळ आमच्याच पटलावर ने हिने पाटणा
गंध घ्या, गंध घ्या,
त्याच्या ओतू काय पाणी?
ओ बाबा, सोन्याचा ना सो तांदूळच्या ऐवजी मी ते
गंध
त्यानं तयार केला
हे लावा टिया.
भरलेले बघ.
धर धर हंतो.
तर आण, वाटी आणतो.
वीस पाणी घालायचं जरा
आणू देत
अरे बाबा धर, तांब्यावर जर पाणी ओतून घे पायांवर त्यांच्या.
स्टॉप कर रे, स्टॉप कर. इधर बाबू आता पकड.
घट्ट तर एखादाच काय पकडतो. हां,
आज बाबा म्हणता काय तर करतच आमच्या रोज नाही बाबा.
आज त्यासनी वाटत झालं, अरे आज काय कार्यक्रम आहे काय, आज अचानक करतात.
शंकराच्या देवळात गेल्यावर नंदीच्या कानात सांगायचं, तर आज बैलाच्या कानात सांगा काय ता.
हा, म्हणजे तुमची इच्छा पूर्ण होईल.
सोन्याच्या कानात.
हा, मग शंकरापर्यंत पोचता.
आजच्या दिवशी बैलांना खूप मान असतो है ना.
हम्म
बैल पोळ्या दिवशी
आणि बैल पोळा दिवशी, हां, हे कोल्हापूर साईडला बैल पोळा जोरात करतात, हे आपले आपल्या साईडला करतात ना
गुलाल टाका, गुलाल गुलाल टाको,
त्याकडे देवदिवाळी नाही करत.
तसं. हां, ही कोकणातच करतात.
गुलाल टाको.
दे
पाव्या
अरे असतात का, बस झालं काय कशाला.
तू मेरी प्यारी बहना.
ह्या काय गंध ह्या काय हाणत नको.
हम्म
मग हे काय सोपं चंदनच लावा असतं सगळ्या गोष्टीत वापरायचं.
उजलती मग आणि एक तास लेट.
बस झाला, बस झाला.
हम्म डोळ्यावर
थांब थांब.
हो हो करा.
लई बुजरा आहे तो.
थांब, त्यांच्याकडे दे, त्यांच्याकडे दे तांदूळ.
मला तिकडं
त्या टिक्क्यावर तांदूळ लावा.
लावतो या तिकडं लावतो, तिकडं लावतो या ना.
मी
गुलाल नंतर लावता, गुलारचा एक टिक्का लावला नाही तर नाही तो देणार लावू. एक चिपकला तिकडे पण एक चिपकवला पाहिजे.
हो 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 हो.
हा अरे परफेक्ट.
या बाईच्या तोंडावर गेला.
अरे
तिकडं हो हो.
तर सोन्या सोन्या काळ्या
खाल्ल्याशिवाय दिसत हो.
बाबा सोन्याचं सोने नाव निवा सोन्याचा.
मधी लावा. हा
या बा, आमच्या सोन्या
हो.
आमच्या सोन्याचं सोन्या नाव निवा सोन्या.
नाही ठेवणार.
बाबा सोन्याचं नाव
ह्याच ओवाळू, एकदमच ओवाळून घेऊ.
बाबा सोन्याच्या सोन्या नाव निवा.
इथं उभं राहा आणि ओवाळा.
ते इथून नंतर एकदम ओवाळ सगळ्यांची झालं.
हा याचा शिंग तुटला ना, त्यामुळे ना याची गेली पूर्ण शो आहे ना. हो बघ.
काय बघायचं कोण टाकलं?
लावूच राहिला.
हे
मी रात्रीच सारवून ठेवलं जेवणाची फुले
चला चला, नंतर धुवायच नाही यायचे उद्या.
सारवून बिरवून सगळं ठेवलं आणि मग हुंड्याचं पीठ ठेवलं.
शेवाजी इकडनं
त्यांच्या आधी लावून घेतो.
सोन्याचं सोडूनच लावलाय.
ये ये ई ई ई.
लावतायत लावतायत लावतायत. म्हणजे त्यांना पण वाटली पाहिजे आपली काहीतरी दिवाळी आहे. म्हणजे ह्याच्या आधी आपली दिवाळी होऊन गेली, त्याच्यानंतर पंधरा दिवसांना हो महिन्यान एका महिन्यानंतर यांचा सण येतो, तो आमच्या कोकणात म्हणजे जोरात साजरा करतात देवदिवाळी.
महिन्यात
ह्याच्या आधी म्हणजे आजोबा बिजोबा माझे करायचे, आता त्याच्यानंतर ते ऑफ झालेत. त्याच्यानंतर आता पाच सहा वर्षात हे लोक करतायत, काका वगैरे.
घासून
सोन्याचे जरा जास्त लावा. गेल्या वर्षी कोणता कलर लावला होता? लालच. भगवा. ओके, ओवाळून घ्या आता.
हो.
दिन दिन दिवाळी गाय म्हशी ओवाळी, गाय म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या.
चांग भलं चांग भलं चांग भलं
चांग वळ.
ह्यो आपलं म्हातारो आपलं बैल शानू.
चांग भलं चांग भलं चांग भलं.
म्हणजे हे तुम्हाला आमच्या इकडे कोकणातच बघायला मिळेल.
सांग सांग सांग
क- खाली रा बाबू.
हे बघ मांजरू पण मम्मी गेला तिकडं.
हुंड घालतो काय तर खाव.
अजून काय राहिलंय? आत्ता त्यांना खायला थोडंफार हुंडा वगैरे घालायचेत.
हम्म.
आरती वगैरे करून झाले.
पाया पडा बाबा.
वडापाव वडापाव दे दो, वडापाव वडापाव दे दो.
पाया पडा, चला
वडापाव
संपून टाकत होता.
म्हटला नाही या
सोन्याच्या आता शिंगावर टाकला बघ.
नाऱ्याचा सोयलो त्याची मग
इथे आता हेच करायचं असतं काय?
हम्म.
सॉरी
लेडीजने नाही करायचं आज, चालता ना कोणी पण करायचं, लावून टाक.
चालता जरा लावा जरा.
येले बाई लवकर
काय वाटतं मेला बघ माणसा तसंच झालं.
हुंडा आणला हुंडा
तो खास बघित
सोना.
ये, सोनी. अरे हलकट आहेस तू.
टाकला न घासून आता शिंगासच झोपून
लावायला पण नाही.
हो त्यास वाटतं खायच काहीतरी देत.
टाक. त्याच्यातच हुशार आहे. इकडनं
क्लिअर येत आहे.
सोन्याचो
सोन्याच्या कलर बाबा याच्यात नाव काढा सोन्याच्या कलर. बाबा असं
नाव काढूच खय आणला नाही कलर तेवढं.
मग नाव काढा त्याचे.
हा कलर पाहिजे होता नाव आला
दिन दिन दिवाळी गाय म्हशी ओवाळी गाय म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या.
गुलाला ब- पाव किलो आणायचं आणायचं भरपूर
शिवमलाच्या.
ये घे.
खिल्लारी बैलासारखं रंगून टाकलं नाही ते
पाडवा एवढा लावला नसता कोण मोठा एवढा तरी आपला
<laughs> हा
घेतलेला नसता तर.
सोन्याचा चौक.
आता हुंडे ना,
हम्म.
हुंडे म्हणजे काय काय ठिकाणी याला पातोळे, पातोळे ना काय बोलतात,
थांब रे.
सांडगे म्हणत.
सांडगे काय काय ठिकाणी, आणि काय काय पातोळे पण बोलतात ना, हो ना भाई?
सांडगे वडे सांग. हम्म.
हां तेच.
हम्म धर.
म्हणजे हे आज खास असतं कोकणात, हे सगळं सगळ्यांच्या घरी
हवा
बाबा मम्मी मला पण दे
आज हे असतं.
हम्म.
मम्मी.
सगळ्यांना एक एक
एक एक नाही, दोन दोन खातील तेवढं.
दोन दोन खातील तेवढे. हां म्हणजे स्टार्टिंगला
थांब, हिला आरती करू दे पहिले.
तर काय एक गाडीभर पण खातील.
तर एक एक घातलं नाही.
अगो नंतर का आधी आरती करू.
<laughs>
तो सर खाऊन दे.
पण हे हुंडे कधी हळदीच्या पानातले आहेत ना?
मम्मी मला पण ये.
हळदीच्या पानातले गोट्याच्या गोट्याच्या
हळदीचं आणि कुठलं दुसरं पान?
गोट्याच्या.
गोट्याच्या.
मग सोना
म्हणजे रानात जी पानं भेटतात ना त्याच्यापासून म्हणजे तयार करतात
सोना ये.
काकी दे.
थोडंफार.
तुला संपली बैलाने जा चरून चुरून टुम करून टाक. चरांग चरांग टुम
झालं. अजून काय, अजून काय हो झालं?
आता जत्रे जायचा.
आत्ता जत्रेला संध्याकाळी. आता आमच्या गावात तर कार्यक्रम नाही.
व्हिडिओ पुरा घेता सोन्याचा तिकडे.
सोना
सोन्या ना, सोन्या आहे ना, सोन्या बस सोन्याला मस्त
जाऊ धर.
सोना आगे ए सोनिया तू घे.
रंगवलंय. ह्याची भीती वाटतं बाबा, मला सवय नाही ना.
बाबांच्या मोबाईल मध्ये करायचा.
सोन्या
दे बाबू देतो.
इथे ये.
सोन्यास घातलं
इथं इथं ये.
याचा कलर चेंज झाला, आधी काळा कलर होता ना.
सोन्यास घाली ना आता.
तू घाल जा बाबू.
जा जा भाऊ, तू घाल, तू घाल जा.
ये
माझ्याबरोबर.
धर सोन्या धर, सोन्या धर.
किती मारते.
काकी घालताय. तिकडं रे, तिकडं रे.
काय? थांब थांब, ती तिच्या लाडू.
तिकडं.
काळू.
घाल. ये.
काय रे म्हणतात, आज मज्जाच आहे बाबा आमची.
आज मज्जाच मज्जा. अजून को अजून वाडीतली खूप जण आणतील हा.
चला.
खातायत बघ कसं.
हात पण काशी.
सागर.
नाही राहत केला ना.
ओय, चांगलं.
हात पण काय.
चांग चांग.
माझा फोटो मार सोन्याबरोबर.
चला मंडई, थोडंफार झालंय. आता काय हो, आता काय करायचंय? फोटोशूट जरा थोडंफार करूया.
चांगलं.
हे राखणे आहे सध्या, म्हणजे बाबाच्या नंतर थोडंफार बैलांचं.
टाकायची काडी.
आणि मुंबई मुंबई सोडले, पाच वर्ष झाली लॉकडाऊन पासून मुंबईला जात नाहीत. इकडे बैलांचे म्हणजे थोडेफार व्यवस्था करतात.
हो हो हो.
तिकडं.
तसं नाही म्हणणार रे.
जास्त.
तोच राखत जरा टिक्को जरा.
म्हणजे आता सगळं बाबानंतर सगळं यांच्याकडे दिलेलं आहे बैल राखण्याचं.
टिक्को जरा.
मंडळी, थोडंफार म्हणजे देवदीपावलीचा कार्यक्रम झालाय थोडं. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला कोकणातील कार्यक्रम? म्हणजे आमच्या इकडेच म्हणजे कोकणात हे साजरं करतात, काय म्हटलं ते चांगभलं असं बोलतात. परत हुंडे वगैरे हाणतात बैलांना. थोडीफार मस्त मजा. तुम्हाला पण काहीतरी नवीन या व्हिडिओमध्ये बघायला भेटलं असतं. तर मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. तर मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत टाटा.